MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
वैजापूर तालुक्यातील तलवाडा येथे गावकऱ्यांनी गुरुवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास एटीएम चोरट्यांना पकडले आहे. लघुशंकेसाठी हे चोरटे थांबले होते. दरम्यान गावकऱ्यांना संशय आल्याने त्यांनी या वाहनाचा पाठलाग केला. गाडीतील दोघांना नागरिकांनी पकडले तर साथीदार फरार झाला आहे. गाडीमध्ये एटीएम आढळून आल्याने गावकऱ्यांनी चोरट्यांना बांधत पोलिसांना संपर्क केला. तब्बल एक तासानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोघा चोरट्यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून एटीएम, गाडी व चाकू असा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर एटीएम हे सटाणा रोड मालेगावपासून 10 ते 20 किलोमीटर अंतरावरून चोरी केले असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले असून विष्णू रामभाऊ आकात वय 29 वर्षे राहणार सातवण, तालुका परतूर, जिल्हा जालना व देवा सुभाष तावडे वय 20 वर्षे राहणार पुंडलिकनगर अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघा संशयितांची नावे आहे. तर संशयितांचे साथीदार पळाले असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान गावकऱ्यांनी चोरट्याचा पाठलाग करत असताना एका चोरट्याने विहिरीत उडी घेतल्याने त्याला देखील किरकोळ मार लागला आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.
पाय लावत तर.